दरबारी येतो, फक्त पाणीच मागतो. आपण सरकारी दरबारी येतो, फक्त पाणीच मागतो. खारे पाण्याने अंघोळ करतो, खारे पाण्याने अंघोळ करतो. पाणी पागोलीचे आम्ही पितो, आम्ही पाणीच मागतो. आम्ही सरकारी दरबारी येतो, आम्ही पाणीच मागतो.
पेण खारेपाट विकास संकल्प संघटनेचे ठिय्या आंदोलन तूर्तास स्थगित करण्यात आले आहे. खारेपाटेला सिंचनासाठी हेटवण्याचे पाणी मिळावे या मागणीसाठी पेण तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले होते. डिसेंबर दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस दरम्यानच्या आमरण उपोषणानंतर सातशे सदुसष्ट कोटींची मंजुरी मिळाली, परंतु हेटवणे कालव्याचे काम अद्याप सुरू झालेले नाही. पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी टेंडर प्रक्रिया पूर्ण होऊन तीन महिने उलटले तरी कार्यारंभ आदेश न झाल्याने आंदोलकांमध्ये नाराजी निर्माण झाली. या आदेशासाठी एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे लक्षवेधी सत्याग्रह आंदोलन अठरा डिसेंबरला स्थगित करण्यात आले. मात्र एक महिन्यातही आदेश न आल्याने आंदोलन पुन्हा सुरू झाले. हेटवणे प्रकल्प अधिकाऱ्यांनी कार्यारंभ प्रक्रिया उच्चस्तरावर सुरू असल्याचे लेखी आश्वासन दिल्याने आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. या आंदोलनामध्ये पेण खारेपाट विकास संकल्प संघटना, चोवीस गाव संघर्ष समिती व इतर शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. शेतकऱ्यांचा संघर्ष हक्काच्या पाण्यासाठी सुरू असून सरकार ग्रामीण भागाकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. कार्यारंभ आदेश मिळेपर्यंत आंदोलन थांबणार नाही असा निर्धार आंदोलकांनी व्यक्त केला आहे.
दरबारी येतो, फक्त पाणीच मागतो. आपण सरकारी दरबारी येतो, फक्त पाणीच मागतो. खारे पाण्याने अंघोळ करतो, खारे पाण्याने अंघोळ करतो. पाणी पागोलीचे आम्ही पितो, आम्ही पाणीच मागतो. आम्ही सरकारी दरबारी येतो, आम्ही पाणीच मागतो. आम्ही सरकारी दरबारी येतो, फक्त पाणीच मागतो. सरकारी अधिकारी मुजोर झाले, हे सरकारी अधिकारी मुजोर झाले. त्यांनी आमच्याकडे दुर्लक्ष केले, त्यांनी आमच्याकडे दुर्लक्ष केले. निदर्शन केले, मोर्चेही काढले, अहो निदर्शन केले, मोर्चेही काढले. आता उपोषणाला बसलो, फक्त पाणीच मागतो. आम्ही सरकारी दरबारी येतो, आम्ही पाणीच मागतो. आम्ही सरकारी दरबारी येतो, आम्ही पाणीच मागतो. आम्ही सरकारी दरबारी येतो, फक्त पाणीच मागतो.
आमदार खासदारांनी कानाडोला करतात.
आमदार खासदार कानाडोला करतात.
आमदार खासदार कानाडोला करतात.
आमदार खासदार कानाडोला करतात.
मनमानी ते कारभार करतात.
मनमानी ते कारभार करतात.
मनमानी ते कारभार करतात.
मनमानी ते कारभार करतात.
वर्ष न वर्ष आम्ही सारे जण, वर्ष न वर्ष आम्ही सारे जण त्यांना निवडून आणतो, फक्त पाणीच आम्ही
मागतो. सरकारी दरबारी येतो, फक्त पाणीच मागतो. आम्ही सरकारी दरबारी येतो, फक्त पाणीच मागतो.
पाण्याची कमतरता इथे नाही हो.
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 चांगल्या प्रशासनाची गरज आहे हो.
चांगल्या प्रशासनाची गरज आहे हो.
पाण्याची कमतरता इथे नाही हो.
पाण्याची कमतरता इथे नाही हो.
चांगल्या प्रशासनाची गरज आहे हो.
चांगल्या प्रशासनाची गरज आहे हो.
सत्ताधारी या मंत्री महोदयना, सत्ताधारी या मंत्री महोदयना आम्ही नम्र होऊन सांगतो,
आम्ही पाणीच मागतो.
आम्ही
सरकारी दरबारी येतो, फक्त पाणीच मागतो. आम्ही सरकारी दरबारी येतो, फक्त पाणीच मागतो.
अनेक वर्ष झाली विषयाला, अनेक वर्ष झाली विषयाला, तरी पण फरक न पडे सरकारला.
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 आता माघारी नाही फिरायचं आम्ही, आता माघारी नाही फिरायचं कुणी, आता बंड आम्ही पुकारतो.
आम्ही पाणीच मागतो.
आम्ही सरकारी दरबारी येतो,
फक्त पाणीच मागतो.
आम्ही सरकारी दरबारी येतो, फक्त पाणीच मागतो. खारे पाण्याने अंघोळ करतो आम्ही, खारे पाण्याने अंघोळ करतो, पाणी पागोळीचे पितो,
फक्त पाणीच मागतो.
आम्ही सरकारी दरबारी येतो,
फक्त पाणीच मागतो. आम्ही सरकारी दरबारी येतो, फक्त पाणीच मागतो. आम्ही सरकारी दरबारी येतो, फक्त पाणीच मागतो.